आगामी विधानसभा निवडणुकांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी वेगळा प्लॅन आखल्याचं दिसतंय. महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेते हे बदमाश आहेत. एकमेकांची उणीधुणी काढण्यातच त्यांचा वेळ चालला आहे. विकासांच्या मुद्द्याकडे बघायला कुणालाच वेळ नाही म्हणत राजू शेट्टी यांनी तिसरी आघाडी करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मंगळवारी छत्रपती शिवाजीनगरात राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी आणि इम्तियाज जलिल यांची एकत्र भेट झाली होती. तेव्हापासून एमआयएम ही तिसऱ्या आघाडीत सहभागी होणार का या चर्चा होऊ लागल्यात. राज्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या आहेत. मूळ प्रश्न वर्षानुवर्षापासून तसेच आहेत. हे सर्व प्रश्न सोडविण्याऐवजी सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांची उणीधुणी काढण्यात मग्न आहेत. बघून घेतो ही भाषा या टोळ्यांकडून सुरू आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया खासदार राहुल शेट्टी यांनी नांदेडात माध्यमांशी बोलताना दिली. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग दिल्लीत झाला, आता तो प्रयोग महाराष्ट्रातही करावा लागणार आहे. त्यासाठी जनतेतूनच उमेदवार तयार करणार असल्याचंही राजू शेट्टी यांनी सांगितलं. आताचे राजकारणी धंदेवाले झाले आहेत, त्यांची दुकानं बंद करण्यासाठी हा प्रयोग असल्याचंही राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरही राजू शेट्टी यांनी निशाणा साधलाय. राजू शेट्टी म्हणाले की सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत तरीही योजनांचं गाजर दाखवलं जात आहे. या योजनेचा पैसा जमा करण्यासाठी पोलिसांना टार्गेट देण्यात आलाय. लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी लाडक्या भावाला वेठीस धरलं जात आहे. रस्त्यावर पांढऱ्या कपड्यात पोलीस दंडाच्या पावत्या फाडत आहेत. असल्या योजना देण्यापेक्षा आमच्या शेतमालाला भाव द्या अशी मागणी आपण सरकारकडे केल्याचंही राजू शेट्टी यांनी सांगितलंय. संभाजीनगरमध्ये मंगळवारी उशिरा राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी, इम्तियाज जलिल यांची एकत्र भेट झाली. या भेटीत तिसऱ्या आघाडीच्या चर्चा रंगल्याच्या चर्चा झाल्यात. या भेटीबाबत बोलताना राजू शेट्टी यांनी सांगितलं की इम्तियाज जलिल माझे खूप आधीपासूनचे मित्र आहेत. मी संभाजीनगरमध्ये असताना त्यांचा मला फोन आला, त्यानंतर मी भेटीला गेलो. मी काय स्टँड घेतला आहे हे त्यांना सांगितलं. या भेटीत महाराष्ट्राचे सगळेच राजकारणी कसे लुच्चे, बदमाश आणि लुटारू आहेत हे आपण जलील यांना सांगितल्याचंही राजू शेट्टींनी स्पष्ट केलं. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांचा बंदोबस्त करण्यासाठी आता ही आघाडी आहे असंही राजू शेट्टी यांनी या भेटीत जलील आणि दुर्राणी यांना सांगितलं. या भेटीनंतर इम्तियाज जलिल हे राजू शेट्टी यांच्यासोबत आघाडीचा पर्याय निवडतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.